New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत भाजप आणि आवाडे यांच्यात परंपरागत विळ्या भोपळ्याचं सख्य होतं. 2019मध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपचे सुरेश हाळवणकर आणि अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे यांच्यातच लढत झाली होती. या निवडणुकीत विजयी झाल्यावर आमदार आवाडे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र गेली 5 वर्षे स्थानिक विरोधामुळे त्यांचा भाजप प्रवेश रखडला होता. भाजप आणि आवाडे यांच्यातील वाद संपुष्टात आणण्यासाठी वरिष्ठ पातळीवर अखेर आवाडे यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत आवाडे यांचा भाजप प्रवेश झाला. मात्र आवाडे यांचा भाजप प्रवेशामुळे भाजप कार्यकर्ते नाराज असल्याचं वारंवार दिसून येतंय. विशेष म्हणजे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि आमदार प्रकाश आवाडे यांचं सूत जमता जमेनासं झालंय. आज एका जाहीर कार्यक्रमात सुरेश हाळवणकर यांनी आमदार आवाडे यांचा चिमटा काढताना आवाडे आता भाजपमध्ये आलेत, पण त्यांनी आम्हालाच भाजपमधून बाजूला करू नयेत याची काळजी घेण्याचा सल्ला दिला. यावर उत्तर देताना आमदार आवाडे म्हणाले, मी विरोधात निवडणूक लढवली आणि जिंकल्यावरही भाजपला पाठिंबा दिला. मात्र 5 वर्षे भाजप कार्यालयात गेलो नव्हतो. आता भाजपमध्ये प्रवेश केला असून आम्ही एकत्र आलोय आणि राजकारणात असं घडतं. भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी सन्मानानं बोलावलं तरच भाजप कार्यालयात येणार असल्याचं ठासून सांगितलं. तसंच ईर्ष्या करायचे दिवस गेलेत. विकसित भारत हे आमचं टार्गेट आहे. केंद्रीय आणि राज्य पातळीवरील नेत्यांच्या नेतृत्वाखाली हातात हात घालून सर्वांगीण विकास करूया, असंही त्यांनी सांगितलं. मात्र दोघांच्या या वक्तव्यामुळे उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. एकूणच हाळवणकर आणि आवाडे यांचं मनोमिलन कधी आणि कसं होणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.